मिलिंददादा तारेकर, आनंद भाऊ यांचे मोठे बंधू, बैलगाडा क्षेत्रातील नामांकित व्यक्तिमत्व वैभवदादा पाटील आणि आनंददादा तारेकर.
हरिचरण.
आपल्या कोपरची गाडी, चरण भावट्याची गाडी विन झालेली आहे. चरण भावट्या.
हा कोली कोपर चरण पाटीलचा भावानी.
नमस्कार मित्रांनो, मी sameer patil आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या एका मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल, आज खास आपल्याला जायचं आहे शर्यतीना. ववल्या अड्ड्यामध्ये पहिल्यांदाच या सीझनच्या शर्यती चालू होणार आहेत आणि त्याच एक्सप्लोअर करण्यासाठी आपण चाललेलो आहोत. तर चला जाऊया आणि नाद शर्यतीचा हा आपला खेळ कशा प्रकारे आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा जो मी काम करते त्यासाठी तुमचा सपोर्ट हा आपल्यासोबत कायम ठेवा. आणि चला जाऊया आता मैदानामध्ये. आता भाऊजींची स्कूटी भेटली आणि भाऊजींच्या सोबत आता चाललो आणि शर्यतींची मजा घेण्यासाठी. सो आता आपला स्कूटीचा प्रवास करत आपण चाललेलो आहोत आणि हा आमचा पुनर्वसन. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत या ववल्याच्या मैदानामध्ये. आणि मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आज जत्राच भरलेली आहे बैलगाडा शर्यतीची. हा या सीझनचा हा पहिलाच दिवस आणि पहिलाच खेळ आहे या ववल्याच्या मैदानामधला. आणि बघू शकता पब्लिकचा फुल क्राऊड आपल्याला बघायला भेटतंय. आणि खास म्हणजे इथली जी पाटे आहे ना, या ठिकाणी बघू शकता ही सगळी पब्लिक जी बांधा उभी आहे त्यांना बघायला पण भारी वाटते. म्हणजे एकदम व्यवस्थित अशी बैलजोडी येताना आपल्याला दिसते. चिंचपाडा वर्सेस कोण होता आणि कशी झाली शर्यत?
मैत्रीपूर्वक गाडी होती पण तासून मारली.
टाचून मारली का?
100%.
आणि आपल्या या चिंचपाड्याची गाडी विजयी झालेली आहे आणि गुलाल घेतलेला आहे.
दुर्वा विशाल केनी चिंचपाडा.
आपल्याला बबनदादा पण भेटलेले आहेत, करंजाडे गावचे ग्रामस्थ आणि समाजकार्य त्यांचा मोठा असतो प्रत्येक वेळी. आपल्या समोर आहे आदेचा लक्षा आणि नेऱ्याचा सरपंच. आणि मित्रांनो बैल बघू शकता, बैलाची शरीरसृष्टी शरीररचना बघा एकदम कडक. गावातले सुपुत्र रोहनदादा पाटील आणि कुमार भोईर यांची आपल्याला भेट झालेली आहे मैदानामध्ये. वर्गमित्र प्रणयदादा पाटील यांचे वडील चंद्रकांत अण्णा यांना देखील नाद आहे शर्यतींचा, थोडा वेलात वेल काढून मैदानामध्ये हजर असतात.
मालकाचं नाव अन्वी भारत जुगे, आई एकविरा ग्रुप कोली कोपर या नावाने गाडी पळतो. बैलाचं नाव साजन. ते आता 18 शर्यती झाल्या, त्यातून 2 फक्त हरला. पहिला आपला आपले मित्र आहेत जवळचे शिवकर गावचे, त्यांचा गाणा बैल पळतो. आपला दुसरा शंकर आपला राणा, त्याच्या आता 20 शर्यती झाले टोटल, 20 20 आपण मारलेले आहेत.
आणि याला पैरा कोणाचा असते जास्त करून?
याला पहिला आपला घरचा साज पळतो शंकर.
घरचाच साज. आता आपण तो बैल बघूया.
या बैलाचं नाव शंकर, राणासोबत धावतो.
तर मित्रांनो हा आपल्या कोपरचा शंकर आणि हा आपला राणा, तर यांची शर्यत म्हणजे हा पायरा जुलून असते दरवेळेला. आणि मित्रांनो आता आपण आलेलो आहोत सुतावा आणि सुतावाचा थरार बघूया.
तर बघा कृपया रायगड भूषण पुरस्कार श्री सखाराम विनोद पाटील, सेवानिवृत्त शिक्षक.
आता आलेली शर्यत आणि या शर्यतीमध्ये कुठली शर्यत जिंकते ती बघूया.
गाडी आली बा, पाहिजे शर्यत झाली. आता शर्यत डावी साईड धन्यवाद.
डावी साईड, धन्यवाद. बैलाचं नाव काय आणि पायऱ्याला कुठला बैल आहे?
लक्ष्मणराव. पायऱ्याला बैल इथला शेटचा होता, मानगरच्या म्हणून शेटचा.
झाली शर्यत, कसा वाटला, म्हणजे काय फरक वाटला विरुद्ध गाडीसोबत?
हो झाली. विरुद्ध गाडीसोबत म्हणजे तिला जागेवरून टाकून निघली गाडी.
नियोजन कसा वाटला आजचा?
ओला गावचं नियोजन म्हणजे व्यवस्थित असतं.
तर तुम्हाला खूप सारे शुभेच्छा, असंच प्रत्येक वेळी मैदानामध्ये गुलाल घेत राहा.
कोण झाला का?
आताच गुलाल घेतलेली गाडी आपल्या ठिकाणी आलेली आहे. कुठली मित्रांनो तुम्ही आणि कोणाविरुद्ध गाडी होती बाप्पे? कशी झाली शर्यत? या बैलाचं नाव काय? कुठला? आणि हा समोरचा कुठला? आजपर्यंत किती शर्यती झालेल्या आहेत? 4 ते 5 झालेले आहेत.
लगातार चौथी.
आणि गुलाल घेतल्यानंतरचा आनंद कसा वाटतंय? तर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्ही प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेत राहा. तुम्हाला खूप सारे शुभेच्छा.
प्रसन्न कायश प्रसन्न
आता आपला चिंचपाड्याचा लक्षा. मित्रा, आजची शर्यत कोणासोबत? मैत्रीपूर्ण शर्यत 11,000वर झालेली आहे. आणि याच्यासोबत लक्षासोबत पायरा, आता पायरा असणार आहे आपला घरचा साज सरदार उर्फ काथोर. गौऱ्या, शर्तीना आला जर बैल अंगावर धावून आला तर काय करशील?
आज इकडेच मुक्काम आहे आपला. कुलगम प्रसन्न शेडो मिळवून स्वर्गीय आर्य संदीप भोईर मोठा
पण व्यवस्थित हो, हांडी भांडी फुटतील नाही तर.
आज वाढदिवस आहे, सगळ्यांसाठी पार्टी आहे त्यांच्या फार्म हाऊस.
विनायक बाय, आपला परम मित्र विनायक दादूस पण आलेला आहे शर्यती बघायला.
आता शर्यत डावी साईड धन्यवाद.
या ठिकाणी नंद्रा शेटचं पण बैल चाललेले आहेत सुट्टीवर.
बशीर शेख वखडी यांना गावठी वर्धमान कमलाकर पाटील टेंबरे. चला जरा सहकार्य करा लागा, लवकरात लवकर लावा तयारीला.
ववल्याच्या मैदानाची खास खासियत अशी म्हणजे जेवढीच पब्लिक मैदानामध्ये आहे ना तेवढीच पब्लिक बांधावं पण आहे. बघू शकता फुल पब्लिक. हा गाजलेला मैदान म्हणजे ववल्याची फाटी. झाल्या का बघितल्या शर्यती? बघितल्या का? चाललो कुठं? आता इथं समोरच टोलनाका टाकलेला आहे, म्हणजे फाटीमध्ये सुट्टीवर जास्त गर्दी नको. इथून हळूहळू जोड्या सोडतान अशा या जोड्या या ठिकाणी जमलेल्या आहेत. आणि प्रेक्षणीय लढत, दोन्ही पण एकापेक्षा एक. आताच्या या शर्यतीमध्ये बघूया कुठली साईड जिंकते ते.
डावी साईड. धन्यवाद. कसा कोण कोण आलं? प्रभाकरचा भाऊ राजा, ए श्यामशेठ आणि श्यामबाई पण आलेला आहे आपल्या शर्यती बघायला. अशी ववल्याची पाट्या आणि जो बांधावरून बघायला फील येते ना, म्हणजे वरून जाऊया शर्यती बघायला मजा येते ना, ते एकच नंबर, म्हणजे प्रॉपर आपल्याला शर्यती बघायला भेटतात. समोर आहे अक्षय गायकवाड, गॉगल लावली तो न बाजूला स्कार्फ कसा बांधला त्याने, पोरीदाशी वाटतंय. आता या बैल जोड्या चाललेल्या आहेत या सुट्टीवर, सगळं बैल एकापेक्षा एक
हे चल चल चल, जाऊ दे. तो बाहेर निघाल बघ ना, तो बघ, तो बघ, उचलला बघ, तो बाहेर निघाला बघ.
आहे का इकडं बाजूला लक्ष आहे का?
अरे बाबा, यो लाईव्ह आहे.
काय बोलतं, कामावशी आला म्हणजे असं ड्युटीवशी?
मग कामावर आलो ना, काम पण करणार आहे ना.
मैदानात पोरांची गर्दी पहा न, फुल आवाज चाललेला आहे, क्राऊड चाललेला आहे. आणि आताची येणारी शर्यत. आणि मित्रांनो शर्यत सुटलेली आहे, रंगतदार शर्यत अशी जमलेली आहे. दोन्ही पण जोड्या एकदम समान गेलेल्या आहेत. आलेली शर्यत. अशी पब्लिक सगळी सुट्टीवर आहे. इथं काय आपल्याला थांबून जमणार नाही, आपण सुतावं जाऊ आणि सुतावशी बघू, तिथं मजा येईल बघायला. अमन कधी धावत चालय बा, अमनची लागली शर्यत तर.
अभिषेक बोलक फोनवर स्टेजवर आपल्याला बलकर साहेब बोलत होते.
आत्ताच्या स्पर्धे उजवी साईड येणार.
पद्माकर शेटला चाय द्या. MH 45 82 99 82 99 कार आहे, लवकरात लवकर घ्या बाजूला. सुंदर लढत आहे, लढत आहे, अटीतटीची लढत आहे. लक्ष द्या, लक्ष द्या, समोरचे प्रेक्षक जरा सावध राहायचे. सुंदर गाडी पाहायला मिळाली, सुंदर लढत झाली.
डावी साईड धन्यवाद. मैदानामध्ये आल्यानंतर आपले साई भक्त तसेच आपले परममित्र साईराम कुंडवलगावचे भेटलेले आहेत. सो बरा वाटला मैदानामध्ये. आणि यांचा पण ब्लॉगिंगचा चॅनल आहे बँजो ग्रुपचा. काय चॅनलचं नाव काय?
प्रतीक वस्कर ब्लॉग.
तर नक्कीच मित्रांनो त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांच्या या सर्व व्हिडिओ बघा. बँजो वाजवताना ते ब्लॉग बनवताना आणि थोडासा फनी मुवमेंट पण असतंय. सो नक्कीच त्यांच्या व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो या ठिकाणी बघू शकता जोडी आलेली आहे आणि इशीन भारी दिसते एकदम पूर्ण व्ह्यू. आता बघूया कुठली जोडी जिंकते ती आणि कुठली जोडी गुलालाची मानकरी ठरते ती. आय शाबाश, जबरदस्त.
हर्षवर्धन शेळके आणि राजवर्धन शेळके. उजवी साईड धन्यवाद.
उजवी साईड जिंकलेली आहे याच्यामधून.
सांगतो त्याच्यामुळे बऱ्याचशा
आणि मित्रांनो पुन्हा एकदा एक नवीन शर्यत आलेली आहे.
4777 ही गाडी लवकरात लवकर बाजूला घेऊन कोणाच्या सहकार्य करा.
हरगावची प्रसन्न खबर जीवन पिंटू
बघूया आता यामधून कोण बाजी मारतोय तो, उजवी का डावी आपल्याला लगेच समजल.
मांजरा भरत साईड उजवी 5 बाजू 1 बोकर 5 2 6 गुंडे उजवे.
उजवी, उजवी साईड धन्यवाद.
12,000 रुपये. संत माता प्रसन्न कुमार 800 दवाई आठवी पडले.
आले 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 आले, उजवी साईड धन्यवाद. आणि मित्रांनो या ठिकाणी बघू शकता आपल्या कोपरची गाडी, चरण भावटेची गाडी विन झालेली आहे. आणि या गाडीवर आपले मालक बघू शकता चरण भावट्या. उमेश भाई, कशी झाली आजची शर्यत? कोण होती विरुद्ध गाडी?
त्याचा भुंडा हा भुंडा सलग लगातार दोन मैदान एकत्र गाडी पळाले, दोन्ही बिनजोड विजय झालेली आहे गाडी.
बुंडा. हा,
चरण पाटीलचा
भवानी. आणि कशी झाली आजची शर्यत?
शर्यती एकदम अति उत्कृष्ट बघण्यासारखी झाली आणि 3 छकड्यांचा अंतर झाला गाडीला आता तरी या शर्यतीमध्ये. रक्कम 15,000 होते आणि 2 बालद्या होत्या.
दोन बादल्या. आणि अशा प्रकारे जो गुलाल आजचा घेतलेला आहे, खूप सारे शुभेच्छा. प्रत्येक मैदानामध्ये असाच गुलाल घेत राहा.
धन्यवाद, धन्यवाद.
काका, आपल्या बैलांचं नाव काय?
हा लक्षा.
समोर आहे हा लक्षा
लक्षा. हा मेजर.
आणि समोर आहे हा मेजर. आपल्याला बघायला भेटतंय चिंचपाड्याचा हा लक्षा, त्यानंतर मेजर. दोन दोन बादल्या करू करून तुम्ही ज्यावेळी म्हणजे शर्यत जिंकताव आणि प्रत्येकाकडे दरवेळेला दोन बादल्या दोन बादल्या अशा करून ढीक्स असते, ते बादल्यांचा काय उपयोग होते तुम्हाला?
त्या बादल्या माझ्याकडे आता पण 150-200 आहेत. कोणाचा प्रोग्राम असला तर आम्ही त्या 5-5 कोणाला 10-20 हजार देऊन टाकायचे. महिला मंडळाला बोला, देवाचा सप्ताह असला तर देवला देऊन टाकायच्या, आम्ही ते ठेवत नाही,
असं म्हणजे तुमच्याकडे न ठेवता तुम्ही असं म्हणजे
देऊन टाकतो आम्ही. आता तुमचा कोणाचं लग्न आहे, तुम्ही बोला अतिशय 10 बालद्या द्या, आम्ही देणार.
असा चांगली गोष्ट आहे. चिंचपाडा गावचा सुपुत्र दर्पेश केनी या ठिकाणी स्टॉल टाकलेला आहे ववल्याच्या मैदानामध्ये आणि असा हा आपला मराठी मोला माणूस व्यवसायामध्ये पदार्पण करत आहे आणि असा मोठा व्यवसाय करत आहे. आणि दोन्ही बंधू बघू शकता, दोन्ही भाऊस, एक मिरच्या तलतंय, एक मीठ टाकतंय. असा हा आपला ओवल्याचा अड्डा. आणि त्यानंतर आपला चिरपाड्याचा बंधू भेटलेला आहे बारक्या केनी, गोल्डन मॅन. जसा त्याच्या गळ्यामध्ये सोना आहे ना, तसा तो सोन्याच्या मनासारखा माणूस आहे. सो भारी वाटला आज त्याच्या कृपेने, म्हणजे त्याने मला 2-3 ठिकाणी घेऊन गेला. सो त्याच्यामुळं मला 2 बाईट घ्यायला भेटल्या. सो असा हा आपला दिलदार व्यक्तिमत्व बारक्या केनी.
अरे यो माझा भाऊच आहे, भाऊच आहे माझा. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
Thank you. डुंगी गावचे आपले परममित्र साईराम भेटलेले आहेत, संकेत साईराम, ओम साईराम. काय बोलतो बाकी? आज गुलाल नाही भेटला, असू दे, राहू दे, हारजीत होत राहते, आज नाही तर नेक्स्ट टाइम नक्कीच.
आज दोन्ही गाड्यांना गुलाल नाही.
आपल्या बैलांचे काय नाव आहेत?
साहेबांना एक नंद्या
नंद्या. कोणाविरुद्ध होती गाडी?
नेऱ्या विरुद्ध होते.
पायरा कोणासोबत होता?
अतिसाचं लक्ष आणि एक त्यांचा वासू.
चिंचपाड्याचा का? अरे वा वा वा. बाकी साईराम तुमचा कसा चाललाय, काय चाललाय? काय भेटत नाही आले आईला
नादत नादत तुला.
पाहिजेत. चला भेटू मग,
चला बाय. आपल्या या मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. भरपूर असं व्ह्यू येऊ दे लवकरच, कारण का आनंद असते सगळ्यांना बघण्यासाठी. चला बाय.
बाय. आता पूर्ण मैदान आपला भरलेला आहे नंदींनी, म्हणजे बैलांनी पूर्ण हा मैदान भरलेला आहे. तर या ठिकाणी बैलगाड्या एवढ्या आल्या ना, तर काही कांना जोड झालाय, काही कांना जोड झालेला नाहीये. तर चिंचपाड्याचा आपला गोल्डन कोणाच्या नावाशी गाडी आज पडली
सचिन पाटील, सारा सारा संदीप पाटील, उर्वी संदीप पाटील,
आणि विरुद्ध गाडी कोणाची होती?
भंगारपाडा आणि बेलवली.
गोल्डन सोबत जो पायरा होता तुमचा, तुम्ही कुठला? डेरवलीचं. काय नाव बैलाचा? पक्षा. तर तुमची अशी मैत्रीपूर्ण आज शर्यत झाली का? चिंचपाड्याचा आणि डेरवलीचा असा हा पायरा होता. पायरा चांगला जुलून आला आणि त्यानंतर त्यांनी गाडी अशी मारलेली आहे. तर तुम्हाला खूप सारे शुभेच्छा. अशाच प्रकारे प्रत्येक मैदानामध्ये तुम्ही गुलाल घेत राहा. आणि यांचा हा ग्रुप बघू शकता, एवढं सर्वजण सगळं बैलप्रेमी, नंदीप्रेमी. आणि काय वाटते आजच्या या मैदान भरलेला जो मैदानाबद्दल कसं वाटतंय तुम्हाला, काय फील होतंय?
एक नंबर मैदान आहे, एकदम व्यवस्थित, एकदम
आयोजन कसा होता आणि तुमची आजची साईड कुठली होती?
तर चला, तुम्हाला खूप सारे पुन्हा एकदा शुभेच्छा.
गणपती बाप्पा, आई गावदेवी माते की
आणि हे मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, आता जो मान घेतलेला आहे, गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत. घोटची गाडी होती का तुमची? वारदोली आणि घोट असा हा आजचा पायरा जुलून आला होता. आणि विरुद्ध गाडी कोणासोबत झाली आजची? तर विचुंबकरांना हरवलेला आहे. आणि अशी ही यांची गाडी आणि आज जल्लोष आहे त्यांचा, आज गुलाल घेतलेला आहे. कशी वाटली आजची शर्यत?
अति उत्साहाची होती आणि आज नियोजन केलेलं आहे प्रेम पाटील, अरुण पाटील, गणेश पाटील आणि राजराणी ग्रुप घोट यांच्या नियोजनाने आज ही गाडी बिनजोड विजय झालेली आहे.
तर असाच तुम्ही प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेत राहा. तुम्हाला खूप सारे शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
चिंचपाडा आणि वाघिवलीवाडा असा हा पायरा जुलून आला होता आणि त्यांची शर्यत जी झालेली आहे, तर त्यांनी आता नक्कीच गुलाल घेतलेला आहे. तर मडवी साहेब, आजची शर्यत जी झाली, काय बोलाल याबद्दल?
काय, आमची गाडी पहिल्या म्हणजे एक गेल्या वर्षापासून खूप छान गाडी पळालते, हितेन आणि नकऱ्या. आमची काय, आम्ही घरातलीच गाडी आहे, आमची काही बाहेरची गाडी नाही. आम्ही सगळे एक भाऊप्रमाणे आहेत, तशी आमची गाडी आहे. पण ही गाडी आज काही दिवस आमचा नकऱ्या बैल आजारी होता, त्याच्यामुळे आम्हाला गुलालाचा थोडा आम्ही शोधत होतो. पण जोपर्यंत आमच्या बैलाने कमबॅक केला आणि कमबॅक केला आणि त्या बैलाने आम्हाला लगेच गुलाल, त्या दिवशीच गुलाल दिला. आजच बैल आम्ही उतरवला, आमचा बैल बाहेर होता, आजारी होता त्याच्यामुळं. आणि आज बैल आल्या आल्या लगेच आम्हाला गुलाल दिला आणि आम्ही सर्व खुश आहेत. त्याच्यामुळे आमचा संदीप शेठ दादा, आमचा सर्वात मोठा भाऊ, तो पण खुश आहे आज त्याच्यामुळे.
तर नक्कीच, आणि बघू शकता ही सगळी फॅन फॉलोइंग आणि तसंच आपला हा मित्रपरिवार आणि बॅकग्राऊंडची पब्लिक. तर नक्कीच असाच तुम्ही जल्लोष साजरा करा आणि प्रत्येक मैदानामध्ये तुम्हाला गुलाल हा मिळत राहावं. तुम्हाला खूप सारे शुभेच्छा.
धन्यवाद.
आता आपला हा सुंदर बैल असा हितेन आणि त्यानंतर हा नखऱ्या. चला, धन्यवाद.
चला बरं.
ओके. हे पडद्यामागचे हिरो हा, सगळे सगळं मागं होतं. <laughs> शंकर भाई, मिलिंद दादा तारेकर, आनंद भाऊ यांचे मोठे बंधू, बैलगाडा क्षेत्रातील नामांकित व्यक्तिमत्व वैभव दादा पाटील आणि आनंददादा तारेकर.
अमर जाधव बारामतीला आपला बैल यांच्याकडं, बैल यांच्याकडे अमर जाधव, सोनगाव बारामती.
बारामतीला. सो नमस्कार, आज भेटून भारी वाटला. शर्ती बघायला मजा येते.
राधिका सुनील साटप पाले खुर्द आणि
शालेन जावाला. शाला भारी का शर्यत भारी?
खुर्द वैभव खोंडेकरला 100 रुपये धन्यवाद.
शाला. शाला भारी का शर्यत भारी?
बिंजोरचे मानकरी
शाला नक्की ना? तर या ठिकाणी आपल्याला वादल बैलाचे मालक आनंददादा तारेकर भेटलेले आहेत आणि अजूनपर्यंत नाव बिनजोडला होता वादलचा.
आणि गणेश पठारे पाले खुर्द यांचं देखील अभिनंदन, त्यांच्याकडे 100 रुपये.
दादा, काय झाला आजचा?
नाही, सकाळपासून आपण बेंजोरला नाव दिला होता, नाही जोड झाला, मग नाव काढून घेतला आता.
म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये आज आपला वादल हा बिनजोडलाच राहत आहे, ही मोठी गोष्ट आहे. आणि ज्या प्रकारे आपला नाव मोठं होते त्या प्रकारे कीर्ती पण महान आहे. तुम्हाला कसं वाटते आज शर्यत बघून?
आज ववल्याला पहिलीच पाठी भरलेली आहे ना, पहिल्याच दिवशी आपले ग्रामस्थ या ठिकाणी शर्यत बघण्यासाठी आलेले आहेत. किती वाजता आलो होतो?
नाही नाही, 2:30 वाजता.
आपल्या गावामध्ये पण अशा शर्यती भरायच्या, काय आठवण आहे का याबद्दल?
हो, पहिले
दोन किती साली?
आमच्या वेळेला ते वेळेला.
चिरवत गावचे अमर पाटील यांची ही बैलजोडी बघू शकता आणि या बैलजोडीने गुलाल घेतलेला आहे. दादूस, काय खोंडांचं नाव काय आणि दुसऱ्याचा याचा?
सुलतान. बाबू.
आणि कधी खरेदी केली?
ती गेल्या वर्षी खरेदी केले.
गेल्या वर्षीची खरेदी.
ह्यो आपल्या घरचा आहे.
हा घरचा आहे.
लगातार दोन गुलाल.
हा घरचा लगातार यावर्षी म्हणजे या सीझनला दोन गुलाल. पहिला गुलाल कुठला कुठे घेतला?
पहिला हरिग्रामला.
हरिग्रामला.
आणि आता हा दुसरा गुलाल.
आता ओवल्याला.
ओल्याचे पाटील
आणि विरुद्ध गाडी कोणाची होती?
विरुद्ध गाडी होती इथली कोलवडीवाले.
कोलवरची.
कोलवाडी.
व्यवसाय स्वतःचा. पण तुला यो नाद कसा काय लागला?
अरे नाद माझ्या मेवण्याला होता.
हां
माझा रिडकरला बहीण आहे ना बारकी, तिच्या नवऱ्याला होता.
हां हां.
तर आम्ही एकत्र धंदा करतो भाजीचा. तर असं बोलता बोलता भाऊ त्यांच्या पाठी जायचो, भाऊ म्हणून आपल्याला बैल घ्यायचं आहेत. तर मग दोन बैल घेतलं मी. मग ह्यो गेल्या वर्षी दोन बैल घेतलं. तर एक एक त्यांना घेतला बहिणीला, बोल तुम्हाला तुमचे ठेवा, ह्यो
एक ठेवलं त्यांना, एक आपण आणलं.
आणि एक अजून शनिवारी अजून एक बैल घ्यायला जायचं होतं.
एक आपल्याकडे आहे आता.
एक आणलाय चाकणच्या बाजारात.
आम्ही शनिवारी चाकणला जाणार आहोत आणि अजून एक बैल आणणार आहोत.
म्हणजे पुन्हा एकदा एक नवीन खरेदी करायची.
हा नवीन खरेदी करणार.
माझं नाव आतिश.
आणि तुला कधीपासून नाद आहे यो बैलगाडा शर्यतीचा?
बैल घेतल्यापासून.
तो खास त्याचा पार्टनर आहे,
आधी जायचो आम्ही, आता बैल घेतल्यापासून जास्त नाद लागला.
त्याचा कायम पार्टीच त्याच्यातून.
<laughs> चला तर मित्रांनो, अशा प्रकारे या बैलगाडा शर्यतींचा आज आयोजन झाला होता ओवलेच्या पाठीमध्ये आणि आपल्याला नक्की बघायला मजा आली असेल. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता थोडासा रापाट पडलेला आहे. सो आता आपण जाऊया घरी. मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका भन्नाट नवीन व्हिडिओसोबत. Tata, bye bye.